थोडाशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली मग आपली रिक्षा पंचायत असेल आपली हमाल पंचायत असेल आपला माथाडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा सतत आम्ही विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकाच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभे भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेला आहे त्या बाबांना मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो धन्यवाद हे hey, राज्य कस चालावं असा विचार